बावनकुळेंचा कसिनोतला एक फोटो काही दिवसांपूर्वी Sanjay Raut यांनी ट्विट केला होता. हा फोटो बडगुजर यांनी राऊतांना दिला असल्याचं बोललं जात आहे. त्यावर बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, तो व्हिडिओ बडगुजर यांनी दिला नाही असं स्पष्टीकरण राऊत यांनी दिलेलं आहे. तर दुसरीकडे nitesh rane यांनी राऊतांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. बडगुजर तो झाकी है, राऊत को अंदर डालना अभी बाकी है असं म्हणत त्यांनी राणेंना चॅलेंज दिलाय.
मकावचा काहीतरी एक व्हिडिओ चंद्रशेखर बावनकुळे यांचा म्हणे बडगुजर त्यांच्या कुटुंबियांनी दिला म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली. हे कारवाईचं कारण होऊ शकतं? म्हणजे कायदा आपला अशा पद्धतीनं काम करतो. मुळात तो व्हिडिओ बडगुजर यांनी यांच्याकडून आलेला नाही. बाळासाहेब ठाकरे यांची मी शपथ घेऊन सांगतो, मी कधी मी एक तर शपथ घेत नाही आणि बाळासाहेब ठाकरे माझं दैवत आहे. त्या व्हिडिओशी माननीय आमचे सुधाकर भाऊंशी काही संबंध नाही.
बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेलं आहेस. जाता जाता एवढंच सांगेन की sudhakar badgujar तो सिर्फ झाकी है, संजय राजाराम राऊत को अंदर जाना अभी तक बाकी है.
सलीम कुत्ता आणि बडगुजर यांच्या पार्टी प्रकरणामध्ये आता एक नवा ट्विस्ट आलेला आहे. या पार्टीचा आयोजक हा भाजपचाच पदाधिकारी असल्याचा गौप्यस्फोट राऊत यांनी केलाय. भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेंचे फडणवीसांसोबतचे फोटो सुद्धा राऊत यांनी माध्यमांच्या समोर आणलेत. तर दुसरीकडे राऊतांचे डॉक्टर महिलेसोबतचा फोटो दाखवायचा का असं चॅलेंज nitesh rane यांनी दिलंय.
ही जी काय पार्टी, सो कॉल्ड पार्टी आहे, ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली होती. मुळात त्या संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला, कोणी सोडलं, गृहमंत्री कोण होतं, त्याची चौकशी करा. जर तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय, काय बॉम्ब स्फोटातला, आणि त्याला 2016 साली तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार, गृह खाते कोणाकडे होतं? गृहमंत्र्याच्या सहीशिवाय बॉम्ब स्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे पॅरोलवर कोणी सोडतं का?
मोठा फोटोग्राफ दाखवतोय कुठला तरी भाजपच्या पदाधिकाऱ्याचा, कुठला तरी पुरावा दे. बिन पुराव्याचं भोकण्याचं काम तर संजय राजाराम राऊत नेहमीच करतो. मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का?
वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. राम मंदिराच्या लोकार्पणावरून आता भाजप आणि ठाकरे गटाचा वाद हा वाढत चाललाय. राम मंदिराच्या आंदोलन काळामध्ये उद्धव ठाकरे कॅमेऱ्याच्या लेन्स साफ करत बसले होते अशी टीका nitesh rane यांनी केली होती. भाजपनं आधी स्वतःची अंतर्वस्त्र साफ करावी, आमच्या लेन्सवर बोलू नये असं म्हणत Sanjay Raut यांनी प्रत्युत्तर दिलंय.
उद्धव ठाकरेचं फार योगदान आहे, कारण का राम मंदिरचं आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करत बसलेला. हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे तो एवढा नालायक आहे. लोकप्रभामध्ये असताना या राम मंदिरावरच्या विरोधात त्यांनी लेख लिहिलेले, ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर.
आणि असे लव जिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचा प्रवेश आमच्या मंदिरात नको. सुनता झालेला आहे आणि लव जिहाद झालेला आहे.
बीजेपीवाल्यांनी आधी स्वतःचे अंतर्वस्त्र साफ करावीत, कपडे साफ करावेत, त्याने आमच्या लेन्सवर बोलू नये. माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येचं आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं. आधी अडवाणी साहेबांना आमंत्रण द्या, ते मोकळे आहेत ना अडवाणी साहेब, ज्यांनी रथयात्रा काढली, ज्यांनी रामाचं आंदोलन पुढे नेलं आणि ज्याच्यामुळे आज हे सगळे प्रधानमंत्री, गृहमंत्री, मंत्री आहेत, त्या अडवाणींना आमंत्रण नाही, आधी त्यांच्यावर बोला. हां, आधी ही धुलाई करा सगळी.